नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. आज आपण शिकणार आहोत एस एच वर्ड आणि सी एच वर्ड. तर एस एचचा साऊंड होतो श आणि सी एचचा साऊंड होतो च. तर प्रॅक्टिस करून घेऊया आपण इथे. एफ I S H, तर एफचा साऊंड झाला फ, ई फी आणि हे श, फी श, फिश. त्याच्यानंतर आहे डी I S H, ड ई डी आणि एस एच, डिश. ड ई डी श, डिश. त्याच्यानंतर C A S H, C एचं झालं क ॲ कॅ आणि एस एच म्हणजे श, कॅ श, कॅश. त्याच्यानंतर आहे एम ई एस एच, म ए श, मेष. एस एच I P, श ई प, ship. S H O P, श ऑ प, shop. R U S H, R U र अ र श, rush. S H E D, S H झालं श आणि हे एड, श add, shed. Next C H म्हणजेच च. तर C H I N, C H झालं च ई न, चीन. सी एच ओ पी, च ऑ प, चॉप. हे झालं I N, E न, इन आणि च, inch. C H I C K, च ई ची आणि सी के म्हणजेच क, चीक, चिक. त्याच्यानंतर आहे L U N C H, L U N म्हणजे ल अ न, लन आणि हे झालं च, lunch, lunch. B U N C H, B U N ब न, ब अ न, बन आणि हे झालं च, बंच. त्याचा त्याच्यानंतर M U N C H, M U N म अ न, मन आणि हे झालं सी एच च, मंच, मंच.
त्याच्यानंतर B E N C H, B E N Ben आणि हे झालं सी एच च, बेंच. तर तर आज आपले इथे एस एच आणि सी एच वर्ड कंप्लीट झाले. तुमचे काही क्वेश्चन आणि डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.